पश्चिम बंगालचं पारंपरिक वाद्य ढाकचे आकर्षक सादरीकरण, त्यात ढोल ताशांचा निनाद, पारंपरिक बंगाली वेशभूषा करून सहभागी झालेल्या महिला व पुरुष अशा प्रसन्न वातावरणात माता कालीच्या मूर्तीची मिरवणूक थाटात पार पडली. निमित्त होते बंगाली समाजाकडून साजरा केल्या जाणाऱ्या श्री श्री श्यामा काली पूजा उत्सवाच्या समारोपाचे. बंगाली समाजाकडून साजरा केल्या जाणाऱ्या श्री श्री श्यामा काली पूजा उत्सवाच्या समारोपानिमित्त काढण्यात आलेल्या मिरवणुकीची सुरुवात R C M high school, Phadke हौद, कसबा पेठ ते वृद्धेश्वर घाट येथे संपन्न झाली. यावेळी पुणे शहर सार्वजनिक कालीपूजा कमिटीचे सेक्रेटरी सुब्रतो मुजुमदार, विनोद संत्रा खजिनदार, अमर माजी उपसेक्रेटरी, अनुप माईती सदस्य, महादेव माजी सदस्य, पूर्णचंद्रदास सदस्य, संकेत मुजुमदार आदी मान्यवरांसह समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. मातृशक्तीचे प्रतीक असलेल्या देवी कालीच्या भक्तांचा हा भावनिक व श्रद्धेचा सोहळा तीन दिवस वैविध्य कार्यक्रमांनी रंगला. सिंदूर खेला आणि देवीच्या विसर्जन मिरवणुकीसाठी महिला पारंपरिक बंगाली वेशभूषा परिधान करून सहभागी झाल्या होत्या. कोलकातामधून पुण्यात आलेल्या सुवर्ण कारागिरांनी या महोत्सवाची सुरुवात केली होती. पुण्यातील बंगाली समाजासह विविध धर्मीय व सांस्कृतिक घटकांना एकत्र आणणारा हा उत्सव गेल्या पंचवीस वर्षांपासून सामाजिक ऐक्य, भक्ती आणि सेवाभाव यांचा सुंदर संगम साधत आलाय. यंदा या महोत्सवाचे रौप्य महोत्सवी वर्ष होते. तीन दिवस चाललेल्या या महोत्सवामुळे आम्हाला एकत्र येण्याची आणि मातेची सेवा करण्याची संधी मिळाल्याची भावना बंगाली महिलांनी या प्रसंगी व्यक्त केली.